मंडळी, थंबनेल बघून कदाचित तुम्हाला आश्चर्याचा धक्काच बसला असेल, पण काय करणार, जगभरात फारच विचित्र प्रकारचे लोक असतात. असे विचित्र लोक अनेकदा पैशांसमोर नातं, प्रेम आणि प्रेमाची किंमत काहीच समजत नाहीत. आपण अशा घटना ऐकून किंवा वाचून हैराण होतो. यातील काही घटना तर अशाही असतात की या लोकांना असं करताना जराही लाज, भीती, कायद्याचा धाक, माणुसकीची चाड याचं काहीच कसं वाटत नाही असा प्रश्न आपल्या मनात निर्माण होतो. पण त्याचं त्यांना काहीच पडलेलं नसतंय. मंडळी, सध्या अशीच एक धक्कादायक घटना पश्चिम बंगालमध्ये घडली आहे. त्याचं झालं असं की तिथल्या एका महिलेने आपल्या पतीला मुलीच्या शिक्षणासाठी आणि लग्नासाठी आर्थिक अडचणी असल्याचं कारण देत 10 लाख रुपयांना किडनी विकण्यास भाग पाडलं आणि धक्कादायक म्हणजे किडनी विकून जे पैसे आले ते पैसे घेऊन ती बायको तिच्या प्रियकरासह पळून गेली. दरम्यान पती आपल्या मुली व आई-वडिलांसोबत तिला परत आणायला गेला असता तिने परत येण्यास चक्क नकार दिल्याचं समजतंय. दरम्यान या प्रकारामुळे सध्या खळबळ उडालेली असून पतीनं त्या आरोपी पत्नीविरुद्ध पोलिसात धाव घेतल्याचं समजतंय. आता ह्यो नेमका धक्कादायक प्रकार काय त्याचाच आढावा घेऊयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. म्हणजे पश्चिम बंगालमधील हावडा जिल्ह्यातील संकरेल इथली ही घटना असून पीडित पती हा पेंटर असून कामाच्या कमतरतेमुळे त्याची घरची परिस्थिती बेताचीच होती. दरम्यान त्याला एक 10 वर्षांची मुलगी असून त्याच्या पत्नीने आपल्या मुलीच्या शिक्षणासाठी आणि भविष्यासाठी पैसे जमा करण्यासाठी त्याच्याकडे त्याची एक किडनी विकण्याचा हट्ट करायला सुरुवात केली. तुमच्याकडे 2 किडन्या असून त्यापैकी फक्त एका किडनीवर तुम्ही जिवंत राहू शकता. तुमची दुसरी किडनी आपण विकू, त्यामुळे येणाऱ्या पैशांमुळे आपण आपल्या मुलीचं शिक्षण आणि भविष्य सुधारू शकतो असा त्याला विश्वास दिला. दरम्यान तो पेंटर पती तिला समजावत राहिला की आज आपल्याकडे पैसे नाहीत, पण येत्या काही दिवसात पैसे येतील. पण तिनं त्याचं न ऐकताच त्याच्या मागे किडनी विकण्याचा हट्ट धरला. मग शेवटी आपल्या मुलीच्या भविष्यासाठी तो तयारही झाला. दरम्यान त्यानंतर गेल्या वर्षभरात त्यांनी किडनी खरेदीदाराचा शोध घेतला असता सुमारे 3 महिन्यांपूर्वी त्यांना एक खरेदीदार मिळाला. त्याचा 10 लाखात सौदा देखील फिक्स झाला. किडनी विकल्यानंतर आपल्या कुटुंबाची आर्थिक परिस्थिती सुधारेल, आपल्या मुलींचं भविष्य सुरक्षित होईल असा विश्वास त्याला वाटत होता. पण या निर्णयामागे आपल्या पत्नीचा गुप्त हेतू त्याला माहिती नव्हता. दरम्यान ज्या दिवशी त्यांनी किडनी विकली आणि त्यांना पैसे मिळाले त्या दिवशी संध्याकाळी त्या पत्नीनं सकाळी मी बँकेत पैसे जमा करेल असं सांगून पैसे आपल्याकडे ठेवून घेतले. पण मध्यरात्रीच तिने सगळे पैसे घेऊन पोबारा केला. दरम्यान ही गोष्ट समजल्यावर त्या पतीच्या पायाखालची जमीनच सरकली. त्याने आपल्या पत्नीचा शोध घेण्याचा प्रयत्न केला असता त्याला असं कळलं की आपण आपली किडनी विकून कुटुंबाची परिस्थिती सुधारण्याचा प्रयत्न करत असताना आपली पत्नी मात्र बराकपूरच्या सुभाष कॉलनीत राहणाऱ्या रविदास याच्याशी फेसबुकवर संपर्कात होती. रविदास हा तिचा बॉयफ्रेंड होता आणि किडनी विकून आले 10 लाख रुपये घेऊन ती त्याच्यासोबतच पळून गेली होती. दरम्यान ती बराकपूरमध्ये रविदास यांच्यासोबत राहू लागली. याची माहिती मिळताच पतीने आपल्या 10 वर्षाच्या मुलीला सोबत घेऊन शुक्रवारी तो तिच्याकडे गेला. पण यावेळी रवी आणि त्या महिलेनं त्यांना दरवाजा उघडण्यास नकार दिला. त्यांनी जास्तच आग्रह केल्यावर दार न उघडता ती फक्त म्हणाली की तुम्हाला जे करायचे ते करा, मी घटस्फोटाचं पत्र पाठवेन. यावेळी सासरे, सासू, पती आणि लहान मुलीने विनवणी करूनही पत्नी बाहेर पडली नाही. दरम्यान त्यानंतर त्या बिचाऱ्या पतीला पोलिसांकडे धाव घेण्याशिवाय दुसरा पर्याय उरला नाही आणि त्यांनी पोलिसात धाव घेतली. आता पोलिसांनी याबद्दल पत्नीला ताब्यात घेऊन अधिक तपास चालू केल्याचं समजतंय. या धक्कादायक घटनेमुळे पश्चिम बंगालमध्ये खळबळ माजलेली असून फक्त पैशासाठी आणि सोशल मीडियावरील प्रेमासाठी कोणी इतक्या थराला जाऊ शकतं का, असा प्रश्न आता उपस्थित केला जातोय. मंडळी, पण ही काय पहिलीच घटना नाही आहे. याआधी 2014 साली ओडिसामध्ये रंजिता कुंडू नावाच्या एका महिलेची किडनी तिच्या पतीने तिला न कळताच विकल्याची घटना समोर आली होती. त्या पतीने रंजिताला किडनी स्टोनच्या ऑपरेशनसाठी एका हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. त्या दरम्यान पतीने डॉक्टरांसोबत मिळून तिची एक किडनी काढून ब्लॅक मार्केटमध्ये विकली. त्या महिलेला याबाबत काहीच माहिती नव्हतं, कारण ऑपरेशन वेळी ती ॲनेस्थेशियाच्या प्रभावात होती. दरम्यान मिळालेल्या माहितीनुसार महिलेचा पती बांगलादेशी होता आणि तो शरणार्थी म्हणून ओडिशामध्ये राहत होता. शिवाय त्यांच्या लग्नाला 12 वर्षेही झाली होती आणि त्यांना 2 मुलेही आहेत. पण किडनी विकून पैसे घेऊन तो पळून गेला व ती पीडित महिला सध्या तिच्या आईवडिलांसोबत राहते. मागे 2022 साली कोल्हापूरच्या सारिका सुतार यांच्यासोबतही असाच प्रसंग घडला होता. सारिका यांच्या पतीचं 18 वर्षांपूर्वी निधन झालं होतं. घरी 2 मुलं, त्यातला एक कर्णबधीर, दुसरी छोटी मोठी काम करतो. सारिका अशिक्षित असून त्या कोल्हापूरच्या हॉटेलमध्ये भांडी घासण्याचं काम करायच्या. तेव्हा एका एजंटने त्यांना गरजू व्यक्तीला किडनी दिली तर 15 लाख रुपये देऊ असं सांगितलं. मात्र प्रत्यक्षात ऑपरेशन झाल्यानंतर त्यानं 4.5 लाख रुपये दिले. 15 लाखांची बोलणी झालेली असताना एजंट 4.5 लाख रुपये देत असल्यानं सारिका यांच्या बहिणीने पैसे घेतले नाहीत. त्यांनी 15 लाखांची मागणी केल्यानंतर तो एजंट फरार झाला होता. पुढे त्या केसचं काय झालं माहिती नाही. मंडळी, सध्याची पश्चिम बंगालमधील घटना असो की काही वर्षांपूर्वीची ओडिसामधील घटना की मग कोल्हापूरची घटना असो, यात माणूस फक्त पैशासाठी इतकं भयानक कृत्य करू शकतो ही गोष्ट समाज म्हणून आपण कोणत्या थराला पोहोचलो आहोत याचा विचार करायला लावणारी आहे. आता त्या नराधम पत्नीला कोणती शिक्षा व्हायला हवी याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या Vishaych Bhari यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.